अक्राणी तालुक्यातील खुटवडा गावातील मन विचलित करणारा व्हिडिओ समोर आलाय. प्रसूतीसाठी गर्भवती महिलेचा पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास. बांबूची झोळी बनवून आठ किलोमीटरची पायपीट. नदीपात्राजवळ गर्भवती महिलेची प्रसूती झाल्याची धक्कादायक घटना. अशिक्षित सासूने वाटेतच केली सुनेची प्रसूती. नवजात बालकासोबत महिलेला मालवाहतूक वाहनातून पोहोचवलं रुग्णालयात. राजबर्डी प्राथमिक आरोग्य केंद्रात महिलेवर उपचार सुरू. नवजात बालक आणि महिला सुखरूप असल्याचे डॉक्टरांनी दिली माहिती. खुटवडा ते कुड ब्यापाडा गावाला जाण्यासाठी रस्ता नसल्याने जीव धोक्यात घालून गावकऱ्यांना पुराच्या पाण्यातून करावा लागतो प्रवास. स्थानिक आमदाराच्या दुर्लक्षतेमुळं आजही अक्राणी आणि अक्कलकुवा तालुक्यातील अनेक गावांना जाण्यासाठी रस्ता नाही.
राती बारा वाजता दुखणं आणलं, तुम्ही काय करो ऐकलो आणि तो अंधारे टुलू करियान छ हात माटी टुलू ल्यामुन अंता नंद उतारीन लाव्या गाडी ॲम्ब्युलन्स फोन लागाडी पण रस्तो खराब ते काय नाही जातली गाडी. हे अंते आमरे गाव में जे गाडी होती तिने तयार करी सभी ने आवतलो बलजबरी गाडी तयार करून लावी मी दवाखानामा. ते लाव लावता लावता खटोडा गावमा आवतामा अंत डिलिव्हरी दी तो अंतर दिलं गाडी दवाखानामा दिली लामा.
तुम गाडी नाही जातली.
काय नाही जातली आम पाते जुली बांधी लावून होतलो नंदू तांदू ते काय नाही गाडी नाही जातली, पूल बी काय नाही, सडक नाही. त्या माटी रहे तत्रे जुली बांधी लावून माटी नाही रहे ते तारे एकलो काय करनी मन हिसाबी मर जाण्या.
धडगाव प्रतिनिधी राहुल सुतार.